News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रामवाडी येथे तरुणावर घरात घुसून जबर मारहाण, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहिल्यानगर शहरातील रामवाडी येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गौतम खुडे या तरुणावर त्याच्या राहत्या घरात घुसून तिघा इसमांनी चाकू, गज व लाकडी दांड्याने जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. संजू शिंदे, ऋषिकेश शिंदे आणि समीर बागवान अशी आरोपींची नावे असून गौतम खुडे यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना तात्काळ सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेमागील कारण म्हणजे रस्त्यात उभे असल्याने वाद निर्माण झाल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी गौतम खुडे यांनी केली आहे.
गौतम शिवाजी खुडे, राहणार रामवाडी. घडली रा रातचे मी माझ्या घरून जेवण करून माझ्या मुलांकडे गेलो होतो, माझ्या मुलीच्या घरी. तर माझ्या मुलांना जेवायला बोलवायसाठी तर तो ऋषिकेश ऋतिक शिंदे ऋषिकेश शिंदे हा मधी रस्त्याच्या मध्ये उभा होता. त्यांनी त्याला मी बाजूला सरक म्हटलं, मला घरी जायचं आहे. तर त्यांनी तिथं शिवीगाळी केली मला. शिवीगाळी करून गचुरं पकडून त्यांच्या दारात नेलं. त्याच्या बापाने त्यांनी त्याच्या आईने मला तिथं पहिले मारहाण केली. तिथं तिथं मी काही बोललो नाही त्यांना काही. मी माझ्या घरी निघून आलो. नंतरून परत त्यांनी मग चाकू, एक गज आणि एक दांडा असे हे तीन वस्तू ती तिघा जणांनी आ घेऊन आले आणि माझ्यावर मा माझ्या दारात घरात येऊन मला मारहाण केली. संजू शिंदे, ऋषिकेश ऋषिकेश शिंदे त्याचा मुलगा, संजू शिंदेचा मुलगा आणि त्याचा तो एक असा आहे तो समीर बागवान, हे तिघ जणांनी रातचा अटॅक केला. हे सगळ्या गल्लीनी बघितलेले आहे. तर पोलिसांनी होता होईन तेवढी त्यांना ताब्यात घ्यावा आणि होता होईन तेवढी कारवाई करावा, मला न्याय मिळावा, हीच माझी विनंती.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.